Audio Jungle.
नमस्कार, लक्षर वार्ता चॅनलमध्ये आपलं स्वागत. मी किरण जाधव. ग्रामपंचायत लोकप्रतिनिधींच्या निष्क्रियतेमुळे हरंगुळ बुद्रुकचे प्राथमिक आरोग्य उपकेंद्रात धुळीचं साम्राज्य. उपकेंद्रात येऊन पडलेली लाखो रुपयांची औषधे वाटपाविना एक्सपायरी होण्याच्या मार्गावर. प्रशासनाची निष्काळजीपणानं गाठला कळस. तालुक्यातील प्राथमिक आरोग्य केंद्र चिकुर्डा अंतर्गत असलेल्या हरंगुळ बुद्रुक येथील प्राथमिक आरोग्य उपकेंद्राचा तिढा कधी सुटणार? ग्रामपंचायत लोकप्रतिनिधींच्या निष्क्रियतेमुळे हरंगुळ बुद्रुकचे प्राथमिक आरोग्य उपकेंद्र अक्षरशः धुळीचं केंद्र बनलं असल्याचं हरंगुळ बुद्रुकचे माजी सरपंच व्यंकटराव पनाळे यांनी म्हटलं. उपकेंद्राचे बांधकाम सर्व काही अर्धवटच. प्राथमिक आरोग्य उपकेंद्राच्या कंपाऊंडल गेटच्या प्रतीक्षेत इमारतीच्या दुसऱ्या मजल्यावर जाण्यासाठी बांधण्यात आलेल्या पायऱ्यांचं ग्रिल व शौचालय आणि बाथरूम नळ तोट्याविना हे आरोग्य उपकेंद्र म्हणजे असून अडचण नसून खोळंबा अशी अवस्था. अपुरा कर्मचारी वर्ग, आरोग्य सेविका, आरोग्य सेवक, N R I H M अंतर्गत सफाई कामगार, स्त्री, पार्ट टाइम दाई या सर्व जागा रिक्तच. या रिक्त जागा ताबडतोब भराव्यात अशी मागणी पनाळे यांनी केली. कंत्राटी आरोग्य सेविकेवर चालले आहे सर्व काही. एकटीला करावी लागतात सर्व कामे. इथे ना कर्मचारी पूर्ण ना इमारतीचे बांधकाम पूर्ण. कंत्राटी आरोग्य सेविकर आहे हरंगुळ बुद्रुकचे प्राथमिक आरोग्य उपकेंद्र. प्राथमिक आरोग्य उपकेंद्रासाठी पिण्याच्या पाण्याची व सांडपाण्याची सुविधा नाही. बोरवेल घेतला पण विद्युत पंपाला विद्युत पुरवठा जोडलेला नाही. समुदाय आरोग्य अधिकारी म्हणून डॉक्टर वर्षा गव्हाणे यांना येऊन सहा सात महिने झाले तरी प्राथमिक आरोग्य उपकेंद्र बंदच. औषधाचा प्रचंड साठा येऊन पडलेला आहे. दवाखाना चालू नसल्यामुळं लाखो रुपयांची औषधं ही वाटप होण्याऐवजी एक्सपायरी होण्याच्या मार्गावर. यास जबाबदार कोण? ग्रामीण भागामध्ये प्राथमिक आरोग्य उपकेंद्राच्या इमारती बांधण्यामागचा उद्देशच ग्रामीण जनतेला आरोग्याच्या सोयीसुविधा, गर्भवती मातांची तपासणी, त्यांचं बाळंतपण प्राथमिक आरोग्य उपकेंद्रामध्ये झालं पाहिजे. आरोग्य उपकेंद्र सुरू करण्याची जबाबदारी ग्रामपंचायतीची आहे. मात्र हरंगुळ बुद्रुक ग्रामपंचायत लोकप्रतिनिधींच्या नाकर्तेपणामुळे गोरगरीब जनता आरोग्य सुविधापासून वंचितच. जिल्हा परिषदेचे नूतन मुख्य कार्यकारी अधिकारी अभिनव गोयल आणि जिल्हा परिषदेचे अध्यक्ष राहुल केंद्रे यांनी या निकृष्ट नियमबाह्य केलेल्या बांधकामावर कारवाई करून हरंगुळ बुद्रुकचे प्राथमिक आरोग्य उपकेंद्र तत्काळ सुरू करून जनतेची गैरसोय दूर करावी अशी मागणी माजी सरपंच व्यंकटराव पनाळे यांनी केली.
Audio Jungle.